पार्टीसाठी बोलवलेल्या मित्रानेच विश्वासघात करत 6 वर्षीय मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी तक्रार दाखल झाली आहे. पीडितेच्या वडिलांनी मित्रांना घरी पार्टीसाठी बोलावलं होतं, मात्र मद्यधुंद अवस्थेत असलेल्या दोन नराधमांनी संधी साधून घरातील 6 वर्षीय आणि 10 वर्षीय मुलींवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. 10 वर्षीय मुलीनं कसाबसा बचाव करत आरडाओरड करून बाहेर धाव घेतली. मात्र त्या नराधमांनी 6 वर्षीय मुलीला जबरदस्तीनं पकडून अत्याचाराचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये मुलीला गंभीर इजा झाली आहे. पीडित मुलीच्या पालकांनी आज सकाळी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे, तर आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जाते आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.